धुळे येथील सहावा बांधकाम विभाग उपविभागीय अभियंता धर्मेंद्र झालटे यांच्या शाखा अभियंता यांच्या टक्केवारीला कंटाळून ठेकेदारांनी शहरातील रस्त्यांचे काम, इमारतींचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून बिल पास करण्यासाठी RR Patil कार्यकारी अभियंता यांनी मदत केली, ती पण टक्केवारी घेऊनच केली. तोच प्रकार धुळे महानगरपालिकेमध्ये हा धंदा जोमात चालू आहे. ठेकेदारांकडे टक्केवारी घेणे आणि शहरातले काम देणे, ते काम लवकरात लवकर खराब होणे आणि नंतर अजून त्यांच्यावर खड्डे बुजवण्याच्या नावाखाली बिले पास करून घेणे, म्हणजेच कुठेतरी धुळे लुटणारी टोळी सक्रिय आहे. जे सर्वसामान्यांच्या खिशातले पैसे काढण्याचा धंदा जोमात, त्यांच्यावर कारवाई करणारे गेले कोमात. आज धुळ्याच्या चितोड रोड ITI college शहरातील चौघे बाजूला बांधकाम विभाग आणि महानगरपालिका बांधकाम विभाग यांनी धुळ्याच्या अनेक रस्त्यांचा सत्यानाश केला, तो फक्त टक्केवारीमुळे. हे सर्व श्रीमंत झाले पण रस्ते गरीब झाले. आजही रस्त्यांमध्ये खड्डे हे खड्ड्यात रस्ता ही परिस्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये धुळ्याच्या चौघेही बाजूला खड्ड्यांमधून वाहनधारकांना प्रवास करावा लागतो. शाळेच्या मुलांचं नुकसान होत आहे. बाहेरून आलेले रुग्ण परेशान होत आहेत. तसेच गर्भवती महिलांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. परंतु या दोघेही विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची टक्केवारी वाढ झाली आहे. आता कोण वाचवेल? कारण असे की आमदार देखील शांत, खासदार देखील शांत, पालकमंत्री देखील शांत. मग धुळ्याचा वारीस कोण? कोण वाचवेल खड्ड्यापासून? खड्ड्यामुक्त कोण करणार? असे धुळेकर जनता मागणी करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.